ब्रेकनंतर स्वागत. आता बघूया पावसाची खबरबात. चंद्रपूर जिल्ह्यातून पहिली बातमी आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे आणि पुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. चंद्रपूर शहरालगतच्या हडस्ती गावामध्ये तब्बल 75% शेती पाण्याखाली जाऊन उद्ध्वस्त झाली आणि यासोबतच पिकांवरती येलो मोझॅकचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडलेला आहे. पीक धोक्यात आल्यामुळे शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट ओढावलंय. तात्काळ पंचनामे करत मदत देण्याची मागणी आता शेतकरी करतायत.
चंद्रपूरच्या सर्वत्र पावसामुळे आणि सततधार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. चंद्रपूर जिल्हा हा धान, सोयाबीन आणि कापूस उत्पादक जिल्हा आहे. जवळपास 1200 मिलीमीटर पाऊस चंद्रपूर जिल्ह्यात होतो, पण यावर्षी सरासरी वार्षिक पावसाच्या 104% पाऊस जो झालेला आहे, त्याच्यामुळे एक मोठं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. आपण ज्या गावात आहोत ते गाव हडस्ती गाव आहे आणि हडस्ती गावामध्ये जवळपास 75% शेती जी आहे ते पाण्याखाली गेली आणि त्याच्यामुळे मोठे एक नुकसान झालं आहे. आपल्याकडे शेतकरी आहेत. भाऊ, आपले काय काय नुकसान झालं आहे, काय सांगाल?
कापूस आणि सोयाबीन गेलं.
काय नुकसान, कसं प्रकार?
कापूस 5 एकर होतो, सोयाबीन 5 एकर होतं आणि ते पूर्ण पाण्याखाली गेलं, त्याच्यामुळे सगळं सुकून गेलं.
हो, कसं नुकसान आहे, काय सांगाल तुम्ही, सांगा.
सोयाबीन तर पूर्ण आता हॅलो मोचक आणि हे येऊन पूर्ण भुईसपाट झालेलं आहे. आहे शेंग आहे त्याही सडून चाललेलं आहे आणि सोयाबीन जे आपलं कपास जे वाचून आहे त्यांची काही स्थिती चांगली नाही राहिलेली आहे. ते हव्यामुळं पूर्ण झोपून इकून उलटला तिकडं पडते, इकून तेही सुद्धा व्यवस्थित राहिलेलं नाही आणि बाकीचे आपली कुरबुडाई पाण्याखाली गेलेलीच आहे.
हो, आता सोयाबीनची नुकसान झाली, कापसाची नुकसान झाली. न असं आहे, लोटानं पूर्ण वावर चाललं गेलं. जे बुडलं नाही ते गेला, न पुरानं बुडलं ते गेला. न पराठ्या उभ्या होऊ शकतच नाही. पूर्ण लाल लाल येऊन पराठ्या गेल्या. कमीत कमी 2-3 एकर तर अशा न बुडलेल्या पराठ्या गेल्या. सोयाबीन तर गेलंच आहे.
काय मागणी आहे तुमची सरकारने, काय सांगा?
हो, सोयाबीन गेले, कापूस गेलाय, जनावराला चारा नाही आहे ना. विमा भेटावा आम्हाला, कुरबुडी भेटावा अशी मागणी.
सरकारकडे आशेची नजर, आशेने बघताय की कोणतरी मदत त्यांना मिळावी. Haidar Shaikh, न्यूज लोकमत, चंद्रपूर.
एक छोटासा.